नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. राष्ट्रीय महाकाल सेना खरं तर अल्पावधीतच प्रत्येक हिंदू तरुणाच्या ओठावरती हे नाव पाहायला मिळतंय. एकंदरीतच फक्त महाराष्ट्र राज्य नाही तर संपूर्ण देशभरातच राष्ट्रीय महाकाल सेनेचं वर्चस्व आणि हिंदू धर्मासाठी त्यांचं कार्य आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे दीपकभाई सपके. खरं तर नुकताच त्यांचंच आपण पाहिलं तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांची निवड देखील झालेली आहे आणि एकंदरीतच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी, हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी, हिंदू धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी एक नाव प्रामुख्याने पुढे येतं ते म्हणजे दीपकभाई सपके. स्वतः दीपकभाई असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नुकतंच महाराष्ट्रामध्ये पदवाटप होणार आहेत आणि तरुणांचा रिस्पॉन्स पाहता आज आपण त्यांच्याशी सविस्तररित्या याच विषयी चर्चा करणार आहोत. अ, भाई, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे की नुकतंच आपलं प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्रपदी निवड झाले. एकंदरीतच छोटंसं रोपटं आता वटवृक्ष झालंय. संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशभरात आता महाकाल सेनेचं आपल्याला कार्य पाहायला मिळतंय. एकंदरीतच कशा प्रकारे तुम्ही या सगळ्याकडे पाहताय?
आमची जी राष्ट्रीय महाकाल सेवा संघ आहे की दिगंबर ए कुशाल भारती एक हजार आठ, तर जे आम्ही संकल्प घेऊन चाललेलो आहे आजच्या ज्या युवा पिढीला आणि जे काय ते बघतोय आपण महाराष्ट्रामध्ये, जे काय जिहादी करणं ह्या काय चालल्या, जसं लव जिहाद झाला, गौ गौमातांचं जे काय चाललंय त्यांच्याबरोबर गाड्या भरून जा, ट्रक भरून जा, ह्या पद्धतीने चाललेलं आहे. तर हे सगळं पाहता एम डी ड्रग झालं, आपल्या मुलींच्या बरोबर जिहादी करायचं, मग त्यांना फसवायचं, त्यांच्याबरोबर लग्न करायचं किंवा लग्न नाही करून त्यांना ठेवून मारून फेकायचं, कोणी फ्रीजमध्ये टाकतोय, ह्या सगळ्या गोष्टी बघून आता कुठेही महाकाल सेना ही आता थांबणार नाही. त्याच्यासाठी ही राष्ट्रीय महाकाल सेना आहे. आणि राष्ट्रीय महाकाल सेनामध्ये सरळ सरळ आज जे मला प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड झालेली माझी, आणि त्याच्यानंतर ही महाकाल सेना ही जसं तसं उत्तर द्यायला तयार आहे आणि ही बिलकुल खाली ग्राउंड लेवलला जाऊन उत्तर देणार आहे. की आज जर आपण बघतोय महाराष्ट्रामध्ये की ज्या पोरांना आता जे नवीन पिढीचे पोरं आहेत त्यांना सगळ्यांना एकच सांगतो की सेक्युलर होऊ नका, कट्टर हिंदुत्व राहा आणि कट्टरताने आपल्या धर्मासाठी. आज जर तुम्ही त्यांच्यासाठी बघितलं की त्यांनी एक रॅली काढली होती, एका शब्दावरती एवढे आले. आज जेव्हा हिंदुत्वाच्या वरती विषय येतो तर तुम्ही चारही जमायला तुम्हाला येतो. आम्ही पण आमचा जीव दुनियादारी करून तुमच्यासाठी लढतोय, घर परिवार सोडून हिंदुत्वासाठी लढतोय. आता काही लोकांना जर तर माहीतच नाहीये ऍक्च्युअल मध्ये काय चाललंय, की काय पद्धतीने हे धर्मांतर करायला लागलेत किंवा मुलींना सगळं ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्समध्ये घेऊन किंवा कोणाचा गरिबाचा फायदा उचलून, तर हे हे सगळं चाललेलं आहे. तर ह्याच्यामुळे ह्याच्यानंतर आपली जी मुली आहेत ह्या कधीही ह्या जिहाद्यांच्या बरोबर दिसली नाही पाहिजे किंवा दिसली तर आम्ही सोडणार पण नाही. म्हणजे तसं त्याच्यासाठी आमच्याकडं साध्वी जनता आहे, त्यांचे पद आहेत, महिला मंडळासाठी पद आहेत की त्यांना तसच्या तसं उत्तर देणार आहे. आणि काही मुसलमान लोकांना पण आपण एकच सांगणार आहे की हिंदू मुलींपासून दूर राहिलेलं तुमच्यासाठी चांगलं आहे. जर तुम्ही दिसले तर तुम्हाला सरळ उलटं करण्यात येईल आणि तुम्हाला बिलकुल सुट्टी देणार नाही. जर तुम्ही गौमांस आणि किंवा गाय गौ हत्या जर तुम्ही कुठे केली तरीही तुम्हाला सहन केला जाणार नाही. तुम्हाला अटक करतील, जेलमध्ये टाकतील, आम्ही जेलमध्ये मारू तुम्हाला. आणि ह्या पद्धतीचं तर ठेवणार आहे. आणि दुसरी गोष्ट, न ड्रग्स, ड्रग्सपासून दूर राहा, जिहादींपासून दूर राहा व किंवा आपल्या जे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये, आम्ही महाराष्ट्रापुरताच करतोय कारण की महाराज आहेत, बाकी पूर्ण भारतापर्यंत चाललोय. की महाराष्ट्रापुरता आपलं एवढं आहे की आमच्या इथे ह्या नाटकी आता ह्याच्यानंतर चालणार नाही किंवा महाकाल सेना हे सगळं बर्दाश्त करणार नाही.
नक्कीच. काही महिन्यांपासून आपण पाहतोय तरुण जे आहे तरुणांमध्ये एक क्रेज पाहायला मिळते, मग तुमची असेल, महाकाल सेनेची असेल, हे शक्य काय कसं झालं, नेमकी काय मॅजिक आहे या महाकाल सेनेकडे की आज तमाम महाराष्ट्रातले युवक जे आहेत ते आज आकर्षित होत आहेत, आज मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा होत आहेत, काय नेमकं कारण असू शकतं?
आज आम्ही एक आता पोस्ट टाकून मला वाटतं आठवडा झाला असेल आम्हाला. एक आठवड्यामध्ये कमीत ते कमी फक्त आम्ही पुण्याचेच टाकले, तर पुण्याच्या एकच जिल्हा फक्त निवडला. पुणे जिल्हा निवडल्याच्या नंतर आम्हाला कमीत कमी पाच हजार सहा हजारच्या वरती वरती ऍडमिशन आमच्याकडे आहेत की एवढे आम्हाला आज जॉईन करायचं. आणि प्रत्येक मुलांचं एकच आहे की मला हिंदुत्वासाठी करायचं. आज जाग्या जाग्यातून बीड, बुलढाणा बिलढाणा असे कुठले लय तरी जिल्हे आहेत, मालेगाव वगैरे अशा ठिकाणी भरपूर लोक ह्या की आम्हाला एक पद पाहिजे आणि आम्ही पहिले पण हे सगळं काम करत होतो. आणि ज्या पद्धतीने काम करतात लोक, आता गौ हत्याच्यामुळे आम्ही गौ हत्या होते, हे होतच राहते. तर आमचं कसं हिसाब आहे की गाय कटेगी तो कसाई बी कटेगा. हा, आता शेवट ज्या पद्धतीने तुम्ही ह्या पॉइंटवरती आम्हाला आणून ठेवलं तर आम्ही त्या पद्धतीचीच भूमिका घेणार. आणि हिंदू हिंदू हा फक्त डिफेन्सची भूमिका घ्यायचा हा विषय सोडलेला आहे. आता हे डिफेन्स करणं किंवा तुम्ही आम्हाला काय करणार आम्ही करणार, तुम्ही चुकीचे गैरसमजत जाऊ नका, न तुम्ही आमच्या नादी लागू नका किंवा आमच्या मुलींच्या बी नादी लागू नका. सरळ सरळ आहे. किंवा जे आम्ही सांगतोय त्या गोष्टीवर जर आम गौ गौ माताला शिंदे साहेबांनी राज्यमाताचा दर्जा दिला, आजपर्यंत तुम्ही ऐकलाही नसेल, असे काही मंत्री येऊन गेले सगळे. आज त्याच्यासाठी ही महाकाल सेना आणि शिवसेना हे आम्ही एकत्र होऊन की बाबा महाकाल सेना पण जे जे काही डिसिजन होतोय शिवसेनामध्ये त्याच्यासाठी आम्ही बी सध्या त्यांच्याबरोबर साहेबांना, आणि साहेबांचं पण डिसिजन तसंच आहे. आणि आमचे जे दिगंबर कुशाल भारती आहेत त्यांचं पण एकच मत आहे की जंगल दर दरी जंगल सगळी चारी कोण्यानी आपले हिंदुत्व मजबूत झाला पाहिजे. आज जर तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे जिहादी होतोय, कुठे काय होतोय किंवा तुमचं काय होतोय, तर एका फोनवरती तुम्हाला मायकन महाकाल सेना तुमच्यासाठी हजर आहे.
नक्कीच.
बघ,
आपण एकंदरीत पाहतोय की अनेक प्रतिनिधी आता जोडतायत, परंतु जे नवीन नवखे आहेत, ज्यांना काम करायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल, कशा प्रकारे त्यांनी आपला संपर्क केला पाहिजे, प्रोसेस नेमकी कशी असणार?
ते आम्ही नंबर टाकलेलाच आहे आणि ते तर मिळून जातं सोशल मीडियावर. तीन तीन नंबर आम्ही टाकलेले आहेत सगळे, माझा आहेत बघे बाजूचे आहेत कर्मचारी सगळ्यांचा नंबर आहे आणि त्याच्याशी कॉन्टॅक्ट होऊन बघ त्यांचा काय ॲड्रेस वगैरे लागतो, त्यांचं काय कार्य आहे, पहिले जे काय त्यांनी केलेलं आहे ते कार्य आम्ही बघणार, त्यांचे काय व्हिडिओ फोटो बघणार हिंदुत्वासाठी. आम्हाला सेक्युलर हिंदू नकोच आम्हाला, कारण की हे जे सेक्युलर हिंदू आहे हे आजचे म्हणजे जे पहिलेचे सेक्युलर हिंदू होते ते आजचे मुसलमान आहेत आणि आजचे जे सेक्युलर हिंदू ते भविष्याचे मुसलमान आहेत. आणि त्यांनी त्यांचं त्यांनी त्यांचं धरून चालावं. आम्ही आमच्या हिंदुत्वामध्ये जर अटातटी केले किंवा काही झालं तर तुम्ही हा इशारा नाही, आम्ही बिलकुल इशारेवाले आहे नाही, तुम्हाला आमचं प्रोफाईल माहितीच आहे की आम्ही सुट्टी देणार नाही. आणि ह्याच्यासाठी ही महाकाल सेना तयार आहे. आणि महाकाल सेनेला काय काय करायचंय, तर काय काय करायचं असं विचारू ना की महाकाल सेना ही पहिले ही ड्रग्स मुक्ती करणार किंवा ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे जे काय मुलींना आणतात, विकतात, इकडं हे करतात व सगळ्या हॉटेल हॉटेलमध्ये, पबमध्ये, बारमध्ये कुठेही असू दे, एक बी रोहिंग्या जर कुठल्या हॉटेलवाल्यांनी कामात घेतला किंवा त्याला माहिती असून त्यांनी त्याचा प्रोफाईल चेक नाही केला, पोलिसांना माहिती नाही दिली आणि तो रोहिंग्या जर कमी पगारामध्ये तो त्याच्या इकडे काम करून तो आपला इकडे पिलं टाकत असतील तर ते जो हॉटेल असेल तो पण पार तोडण्यात येणार आणि ज्याचा हॉटेल आहे त्यालाही तोडण्यात येणार.
येस, नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं तर धर्मांतरांच्या घटना ज्या आहेत त्या ग्रामीण भागातही आणि शहरी भागातही आता मोठ्या संख्येने वाढत आहेत. मग याला जबाबदार नेमकं कोण आहे? एकंदरीत पाहतो की सेक्युलर हिंदूंना हॅमर केलं जातं आणि कुठेतरी ख्रिश्चन धर्म असेल किंवा इस्लाम असेल किंवा अन्य धर्मांकडे जास्त आकर्षित होताना पाहायला मिळत आहेत. हे नेमकं काही महिन्यांपासून वाढलंय का, नेमकं असं होतंय?
हे जे सेक्युलर हिंदू आहेत तर हे कसं आहे की हिंदू तर तुम्ही बघत असेल की जिओ और जीने दो म्हणजे असं ह्या पद्धतीचं जाणार आहे. तर करून आपण जे बघतो, जसं आता मुसलमान लोक आहेत, मुसलमान लोकांमध्ये पण आपल्या मुली जातात किंवा मुलं जातात, धर्मांतर होतात आणि सगळ्यात स्लो पॉइझन तर हे कॅथलिक आहेत. हे कॅथलिक लोक जे काय यांचा हालेलुया चाललेला आहे इकडे की आज आपण बघतो काहीतरी करतो करून, हे काही करू शकत नाही. आणि जर कुठल्याही कॅथलिकनी किंवा ह्यांनी ह्यांनी आपल्या धर्माकडे बघणे, ह्यांच्यासाठी भरपूर काय यांचं आहे, काय दुसरे देश असतील तिकडे जाणे. इकडच्या लोकांना आदिवासी बंधू, जसे मी बघतो आदिवासी लोक झाले, गरीब झाले, आता ह्यांना गरीब लोकांनाच का धर्म परिवर्तन करायचं यांचा? काय बाकीचे लोक मिळू शकत नाही यांच्याकडे? यांनी मोठे मोठे लोकांचं धर्म धर्म परिवर्तन करायला पाहिजे ना, जसे मोठे नेते झाले असे, जसे आमचे काही आता आमदार आम्ही बघतो, ते आमदारांच्या जवळ पण गेलं तरी ते मारतील असे हिंदुत्व कट्टर आमदार आहेत आपल्या महाराष्ट्रातले. तर तसे काही लोक आहेत त्यांच्याकडे हे लोक धर्म परिवर्तन करत जाणार नाही किंवा आम्हाला या आमचं धर्म परिवर्तन करा, आमच्यामध्ये बघूया तुमच्या कसं काय केवढं काय आलेलं आहे आणि काय फरक पडतोय आपल्यामध्ये, बरोबर आहे ना? तर काही होत नाही, काही याच्यामध्ये धर्म परिवर्तन याच्यामध्ये हालेलुया करून तुम्ही ना तुम्हाला कोणी बघणार आहे ना तुम्हाला कोणी काय देणार आहे. हे आपली संख्या वाढवतात किंवा आपल्या गरीब आदिवासी लोक झाले, गरीब झाले किंवा काही लोकांना हे सांगतील अरे ह्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही इथं झोपड्यामध्ये राहता, आम्ही झोपड्यामध्येच खुश आहे किंवा आम्ही आमचं बघू काय करायचंय. पण ह्या लोकांकडे करून मी माझ्या सगळ्या लोकांना, आदिवासी बंधू झाले, गोरगरीब लोकांना झालं, काही रिक्षा चालक आहे, टेम्पो चालक आहे, काही यांच्या नादी लागत असतील किंवा कोणीही लागत असतील तर हे काही चालणार नाही. ह्याच्यानंतर ह्यांनी कुठे धर्म परिवर्तन करायला अशा भरपूर जागा माझ्या आता लक्षात आलेल्या आहेत, काही लोकांनी सुचवलेले आहे. व महाराष्ट्राच्या सगळ्यांना मी एक सांगतो की ह्या सगळ्या जागा स्कॅन करा आणि बघा, ह्यांचा हालेलुया ह्यांच्या इकडे राहू द्या, ह्यांच्या चर्च पर्यंत. जर आपला हिंदू किंवा आपले आदिवासी बंधू किंवा आपल्यातले ह्यांच्यामध्ये दिसले तर ह्यांनाही यांचा पण तिकडे आपण जीजस बनवून टाकू.
एकंदरीतच पाहू शकतो ते होते दीपकभाई सपके. अतिशय परखड आणि स्पष्टपणे हिंदू धर्माविषयी असलेलं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी त्यांनी या ठिकाणी व्यक्त केले. संपूर्ण महाराष्ट्रभर जर आपण पाहिलं तर सध्या राष्ट्रीय महाकाल सेनेची क्रेज जी आहे ती तरुणांमध्ये वाढते आणि त्याचं मुख्य कारण जर पाहिलं तर सेक्युलर हिंदू न राहता कट्टर हिंदुत्वाचा त्यांचा जो परखड असापणा आहे तो अनेक तरुणांना आवडतो आणि त्या अनुषंगानेच असंख्य हजारो तरुण जे आहेत ते या संघटनेशी जोडले गेलेले आहेत. पुढे देखील हिंदुत्वासाठीच आम्ही कार्य करू आणि हिंदूंनो कट्टर हिंदुत्व बना हे पुन्हा एकदा दीपक सपके यांनी समस्त हिंदूंना सांगितलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सोबत मी अनिकेत, Thalak varta, कल्याण.